फक्त हे टोरंट पॉवरचं कनेक्शन घ्यायचं आहे.
शिवाजीनगरला पाणी नाही, शेख चालला पाणी नाही, शेख चालला पाणी नाही.
लगेच पंप आला दुसऱ्या दिवशी.
शिवाजीनगरला पाणी नाही.
पंप बसला. आता फक्त टोरंट पॉवरचं तुम्हाला दाखवलं पण मला वाटतं.
सर, पाणी मुद्दामून बंद करतात.
गणपती गेला सर, नवरात्र आली
काय कसं?
नाही, आता हे काय झालं माहिती आहे का?
तरी पाणी नाही आमच्याकडे.
हे 4 शटडाऊन झाला त्याच्यात साहेब आपण कामं घेतली.
पियाला पाणी नसतं, कामावर येतो आम्ही 2ला 2:30ला.
कामं आपले वाढले.
सर, तुमचं ह्यांच्या सुनो.
50 रुपयाची बॉटल आणून प्यावं लागते कॅनचं.
काय पाणी भरणार
होईल, होईल, होईल आता.
गरिबांना द्या ना.
का गरीब लोग को देंगे?
हे घरी घेऊन जा तुमच्या. हे ती पण
गरीब लोग का पहले सोचो तुम, गरीब लोग का पहले सोचना, उनकी दुआ लो तुम.
हे घ्या.
नाही, लेते हैं ना अभी वापस.
क्या लेते हैं?
बघा, गरिबाची दानत बघा काय म्हणाल्या. त्यांचं पाणी त्यांच्याकडे राहू द्या साहेब, आम्हाला नको.
पूरी रात जागते हम लोग, पूरी रात. शुगर वाले, बीपी वाले, इसको जाके बोलेंगे हम लोग.
हे बघा.
पूरी रात जाती है, पूरी रात.
जागावं लागतं हो सर पाण्यासाठी आम्हाला.
रोती हूँ मैं. शानू के ऊपर इतना जाके भड़कती हूँ मैं. हम लोग 20,000 पानी का बिल भरते हैं. 20,000 पानी का बिल भरने के बाद भी हम लोग कुत्ते जाके सका जागते हैं. हमारे ऊपर कोई रहम करता, तरस करते हैं तुम लोग को अल्लाह? क्या तुमको सीट मिल गई बैठने के लिए? हम लोग मरने दो गरीब लोग.
आपके इधर का है, 1:30 बजे के बाद पानी छोड़ते हैं और पेशेंट
तुम लोग को समझ नहीं का औरत लोग, मैं काम पे जाती हूँ.
हम लोग जॉब पे भी जाने वाले लड़के लोग हैं, हम लोग आज छुट्टी बच्चे लोग को स्कूल नहीं भेज पा रहे, कपड़े नहीं धो पा रहे.
पानी भरेंगे कि हम लोग सुबह उठ के काम पे जाएंगे? खाना कब खाएंगे, कब सोएंगे?
पाण्यासाठी द्यायचं का साहेब सांगा? उठलं सुटलं पाण्यासाठी.
रहम करो हमारे ऊपर थोड़ा तुम.
एक तासामध्ये भरणार किती त्याच्यात आणि भांडणं होतात. आज आम्ही शेजारी शेजारी
प्रेशर तर सोडा, एक तास सोडताय.
पानी के लिए.
और अपने यहाँ अपन ने एक डिटेल मीटिंग ली थी, उसके बावजूद पानी नहीं मिल रहा है. इधर पूरे महाराष्ट्र में बाढ़ आई है, पूरा पानी की बरसात हो रही है और मैं ऑलरेडी म्यूनसिपल कॉरपोरेशन में हूँ, तो ज़रा आपकी टीम को सीरियसली लेने बोलो. ये बहुत इशू. कुछ नहीं साहब, ये कुछ तो भी लफड़ा हो रहा है. मैं आपको बोल रहा हूँ कि ऑटोमाइजेशन का तुरंत ये करो. ये
नहीं, वो पूरे एरिया में, पूरा मुंब्रा में पानी नहीं है। क्या
पूरे मुंब्रा में पानी नहीं है.
ये मागे, तू पण आहे मागे.
पूरा मुंब्रा नहीं, कलवा में भी पानी नहीं है. So we'll meet tomorrow.
असं पण करू शकतो ना, असं इथून पण असं घेऊ शकतात ना.
और ये ये जरा सीरियसली लो, हम लोग केबिन में बैठे हैं. ठीक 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 ठीक.
पाणी नाही.
हीच परिस्थिती आहे. आणि काय तर सत्ताधारी पक्षाचे शासनात बसले ते मोर्चा काढतायत. त्यांना सगळं पाणी वाढवा ना, मोर्चे कसले काढताय? उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांकडे बैठक लावा.
अरे आपली फाईल आहे MLD ची.
त्या विधानसभामध्ये आम्ही बोंबा बोंब करतोय.
MLD ची फाईल आहे टेबलवर.
हा MLD ची फाईल फिरते, मुख्यमंत्र्यांचं 5 मिनिटाचं काम आहे. कसले मोर्चे काढून लोकांना नाटक करता? जेवायला पाणी नाही, संडासाला पाणी नाही. पाणी देणार शासन, शासन पाणी देत नाही. शासन बसलंय, सगळ्या फायली बोच्याखाली आहेत अधिकाऱ्यांच्या. काय लावलंय?
जो 10 बजे पानी आता था, 10:30 बजे तक पानी आता, एकदम बारीक आता. हम लोग बताओ.
गेला होता ना, आलं होतं ना.
आप आए थे ना, आप आए थे उस दिन हम लोग ने बोला आपको.
ये देखो, ये वीडियो है पानी का प्रेशर देखो.
पाणी प्रेशर देखो.
वो भी 1:30-2 बजे के बाद है भाई.
देखो.
काल रात्री ह्याच्याकडे 1 वाजता माणसं गेलेली, 1 वाजता.
आणि किती लोक?
दीड, बापरे, किती लोक होते बंगल्याच्या बाहेर, खूप लोक होते.
आता कमीत कमी 10 बस होती. मी चाललो आंदोलन, हात जोडू ना.
बघा, तुम्हाला सांगतो, आम्ही आता हे नवरात्रीचे दिवस आहेत, उगाच वातावरण खराब काय चांगलं करणं चांगलं नाही. नवरात्रीच्या आत जरा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर आम्ही कमिशनरला केबिनमध्ये बंद करून टाकू. आणि I am serious, हे मी मीडियासमोर बोलतो की आम्ही कमिशनरला मीडिया केबिनमध्ये बंद करून टाकू. ही पद्धत नाही. आम्ही एवढे हात जोडतो, पाया पडतो, 10-10 मीटिंग घेतो तुमच्याबरोबर. काय म्हणजे
सर, खडी मशीन तुम्ही सांगतो सर, पंप बसला की
आम्हाला खडी मशीन
तुम्हाला करायचं ते करा ना, करा ना.
द्या ना.
प्रायोरिटीवर चालू आहे सर.
अहो, कधी करणार प्रायोरिटी?
किती महिने झाले आपल्याला?
होतं 15 दिवस, 10 दिवस झाले.
पण आपलं काम चालू आहे ना आता तिथे.
तुम्ही काय म्हणले? याच्यावर तुम्हाला
लाईट आली का?
झूठ बोल रहे.
पाणी आलं पाहिजे, महत्वाचं पाणी आहे.
झूठ बोल रहे, 9 महीने से लोग तकलीफ उठा रहे.
मी काय बोलू, मला ह्यांना पाणी नाही ना, पाणी नाही यांच्याकडे.
50 रुपये
काम आपण
हे बघा, आम्हाला आणायचं
सच बोलने का.
हो रहा काम तो.
तुम्हाला आणायचं तिथलं पाणी आणा, मला पाणी द्या.
आम्हाला ते स्कूल
आणि तुम्हाला
बिलकुल पाणी नाहीये.
हम लोग को पानी चाहिए बस 11 बजे हम लोग को पानी चाहिए.
तुम्हाला
शिवाजीनगर में भी साफ पानी चाहिए, नहीं तो फिर हम नल नल सब उखाड़ के फेंक दो, किसी का भी नल नहीं चाहिए. हम लोग बावड़ियों से भरेंगे, कैसे भी लाएंगे.
और पानी को पैसा टैक्स लेना बंद कर दो, टैक्स लेना बंद कर दो ना, पानी का बिल लेना बंद कर दो.
हाँ, पानी का टैक्स बंद कर दो.
पानी चाहिए नहीं मुंब्रा में, किसी को मत छोड़ो.
तुम्हाला आम्ही दसऱ्यापर्यंतची मुदत देतो. हा हा नाराज होईल दसऱ्यापर्यंत.
घंटा 4-4 घंटा मोटर चालू रहती है, हम लोग लाइट का बिल
सण आहे.
बस बस.
सणावाराला उगाच ताणतणाव नको, पण कळव्यामधल्या आणि मुंबऱ्यामधल्या पाण्याची परिस्थिती सुधरवा, नाहीतर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. गेले कित्येक दिवस कळवा मुंब्र्यामध्ये पाणी नाहीये.
बंद कर, बंद.
आम्ही वारंवार महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना शांतपणाने समजून सांगतो, पाण्याचा प्रश्न मिटवा, पाण्याचा प्रश्न मिटवा. आणि माझ्या अंदाजाने मुद्दामून केलं जातं, याच्यात काहीतरी राजकीय खेळ आहेत. आज एका सत्ताधारी पक्षाने मोर्चा काढला, मुख्यमंत्र्यांचा पक्ष, आणि मुख्यमंत्र्यांचा पक्ष आंदोलन करतोय. शासन कोणाचं आहे, प्रशासक कोणाचा आहे? शासनाने आणलाय ना. मुख्यमंत्र्यांनी बैठक लावावी. हे मोर्चे काढून, हे नाटकं करून शासन काम करत नाहीये आणि इथला प्रशासकही काम करत नाहीये, अधिकारीही काम करत नाही. त्यांना विचारण्याच्या ऐवजी लोकांसमोर जेवायला पाणी नाही, संडासाला पाणी नाही, धुवायला पाणी नाही. अरे पाणी द्यायची जबाबदारी शासनाची आहे ना. आम्ही आज 10 MLD ची फाईल तयार करून किती महिने झाले? माजी उपमुख्यमंत्री ठाण्यातले तयार नसलेल्या मेट्रोसाठी दोघंही आले. ती काय मेट्रो काय हवेतनं जाणार होती का खड्ड्यात पडणार होती? 2027-28 पर्यंत मेट्रो सुरूच होत नाही. म्हणजे निवडणुकीसाठी किती नाटकं करायची आहेत तुम्हाला? आपण ज्या मूलभूत गरजा आहेत, वॉटर, गटर आणि मीटर, त्याच्याकडे लक्ष द्या ना महानगरपालिकेने. आणि का पहिल्यांदा येतोय का आम्ही ठाणे महानगरपालिकेत? दर 15 दिवसांनी पाण्यासाठी आम्ही कमिशनरला भेटतोय. आज आम्ही सांगून जातोय, सणासुदीचे दिवस आहेत, आम्हाला कोणाचे सण खराब करायचे नाहीयेत. जर दसऱ्याच्या आत हा प्रश्न मिटला नाही कळवा आणि मुंब्र्याचा, तर आम्हाला महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरभ राव यांच्या केबिनमध्ये जाऊन आंदोलन करावं लागेल. आमचा आक्रमक म्हणजे आमच्या आक्रमकतेची परीक्षा बघू नका, मग आम्ही कोणालाच सोडणार नाही.
साहेब, तुम्ही धरण मान्य केलं होतं, धरणाचं तुम्ही
2002 ला धरण मान्य केलेलो. हे नतद्रष्ट जे होते ना इथे सत्ताधारी, त्यांनी केवळ पैशाच्या लोभापायी तो धरण नाकारलं, केवळ पैशाच्या लोभापायी. नाही तर आज अख्खं ठाणं सुजलाम सुफलाम झालं असतं, सुजलाम सुफलाम. हे मेट्रोचं सांगतात महाविकास आघाडीने काम केलं नाही. कोविड असताना कोणी काम केलं? आणि तेव्हाही नगरविकास मंत्री तर एकनाथ शिंदे साहेबच होते. कोणावरती बोट ठेवतात तुम्ही? आणि आता कुठल्या म्हटल्या मेट्रोचं काम झालंय? उगाच काहीतरी निवडणुकीसाठी डब्बे चालवायचे. नशीब रश्मीने ओढून डब्बे पुढे नाही नेले.
साहेब, धरण येते येते म्हणून.
धरण कसले येतं? यांना काहीच करायचं नाही, यांना लक्षच द्यायचं नाही आहे. कारण यांना मतं अशीच मिळतात लोकांना धर्माच्या नावाखाली.
घोडबंदर रोडला पाणी आहे, करोडो रुपयाच्या टँकरचे पैसे भरले जातात घोडबंदर रोडवरनं. मग पाणी कुठे? फक्त नौपाड्यापुरतं ठाणं आहे का? मर्यादित आहे का? नौपाड्याला पाणी दिलं, एका उच्चभ्रू समाजाला पाणी मिळालं की झालं. गरीब यांच्यासारखे बिचारे दोन तीन दुबळे दलित शोषित मागासवर्गीय अल्पसंख्याक यांनी मरा.
सर, मुसळधार पाऊस पडतोय, नदी नाले धरणं.
सगळे नदी नाले वाहत आहेत पण ठाण्यात पाणी नाही.
तर आयुक्तांशी बोलणं झालं, काय बोललं ते?
आयुक्तांशी बोलणं झालं, आयुक्त म्हणाले येतो बघतो, अधिकाऱ्यांना सांगतो, याच्यावरती काही होतच नाही. अरे पण तुमचं स्वतंत्र पाणी योजनाच नाही ना. मग ठाणे महानगरपालिका एकच दरिद्री महापालिका आहे की जिचं स्वतंत्र पाणी व्यवस्थेचं काही प्लॅनच नाही. दुसऱ्याच्या घरावरती अवलंबून असलेलं शेजारचं घर, म्हणजे मी शेजारच्या घरावर अवलंबून आहे तर माझ्या घरचे जेवण मला काय पुरणार आहे? मला शेजारच्याकडे भीकच मागायची आहे. ठाणे महानगरपालिका कटोरी घेऊन फिरतच असते, पाणी द्या पाणी द्या पाणी द्या. कधी MIDC कडे जाते, कधी इरिगेशन कधी जाते, कधी स्टेम कडे जाते, कधी याच्याकडे जाते, कधी लक्षच दिलेलं नाही कधी ठाणे महानगरपालिकेने. कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्यामध्ये 20-40% पैसे मिळतात म्हणून कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्यावरती करोडो रुपये गेले आमचे, पण आम्ही एक धरण बांधू शकलो. आज जागोजागी कचरा पडलाय. ठाणे महानगरपालिकाची क्षेपणभूमी नाही, डम्पिंग ग्राउंड नाही ठाणे महानगरपालिकेला. वाईट अवस्था आहे. आज ट्रॅफिक 3-3 तास एकेका जागी उभा राहावं लागतं. आता विनोद पवार आलेत, विनोद पवार मी आधीच वॉर्निंग देऊन जातो,
नाही, बसा.
आधीच वॉर्निंग देतोय. सणासुदीचे दिवस आहोत म्हणून आम्ही शांत आहोत. उद्या अशी वेळ ना येऊ की माझ्याच हाताने मी कुठल्या अधिकाऱ्याला काळं फासीन. हे अति व्हायला लागलंय. 5,000 रुपयाचा एक पंप खराब झालाय, तो पांडे 6 दिवसापासून सांगतो बदल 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 बदलतो बदलतो बदलतो. अरे 5,000 रुपये मी त्याला स्वतः सांगितलं मी पैसे देतो. कुलकर्णी बरोबर आहे, हा तुमचा अधिकारी साक्षीदार आहे.
कुठला? हो का?
काय चालू आहे?
मला माहित नाही, मी घेतलं असेल.
कल्याण फाट्याला वॉल ऑपरेट करतात, वॉल ऑपरेट केल्याने ह्यांचं पाणी बंद होतं.
किती वाजता बंद सांगा?
आणि सगळे दलित आहेत.
2 वाजता लगेच पाणी जातं.
एक मिनिट ताई, हे सगळे दलित शोषित आहेत, मागासवर्गीय आहेत, मुद्दामून यांना पाणी द्यायचं नाही. तुम्ही नौपाड्याला द्याल का असं? अशी हे कराल, नौपाड्यामध्ये 5 दिवस पाणी नाही नौपाड्यात, जगू देतील का तुम्हाला? हे बिचारे गरीब आहेत, काही करू शकत नाहीत, त्यांना पाणी नाही. नौपाड्यामध्ये धो धो वाहत आहे, 24 तास पाणी. काय गरिबांनी जगायचं नाही काय? हे बरोबर नाही. मी तुम्हाला सांगतो, आम्ही दसऱ्यापर्यंत वाट बघू, नाहीतर रावणाचं दहन आम्हाला या महापालिकेत करावं लागेल. उद्या आयुक्तांच्या केबिनमध्ये जाऊन आम्ही गोंधळ घातला तर आम्हाला दोषी ठरवू नका.
सर, धाराशिवमध्ये आणि त्या ठिकाणी आता उपमुख्यमंत्री आणि धाराशिवचे पालकमंत्री हे तिथे पाणी दौऱ्यासाठी गेलेले आहेत. तिकडची मदत किट तिकडचे गावकरी घेत नाही.
नाही, असं अहो, पूर येऊन 4 दिवस झाले, तुम्ही मुंबईत फिरताय. जागच्या जागी जायला पाहिजे ना. सरकार कशी आहे, कशासाठी आहे? आज ठाण्यामध्ये सरकारमध्ये सामील असलेले लोक मोर्चा काढतायत. अहो, कशाला नाटकं करताय? सरकार तुमचं आहे ना, मुख्यमंत्र्याला सांगा ना की ठाण्याच्या पाणी प्रश्नासंबंधी बैठक बोलवा म्हणून ताबडतोब. मूर्ख समजता काय लोकांना? जी मेट्रो 29 पर्यंत, 28-29 पर्यंत सुरूच होणार नाही, त्याची ट्रायल रन, अशा ट्रायल रन वरती तुम्ही फक्त इलेक्शनसाठी नाटकं करता का? मग इलेक्शनसाठी एक नारळ घ्या आणि कुठेतरी सांगा आम्ही ते धरण बांधणार आहोत आणि फोडून टाका नारळ.
सदा सरवणकर म्हणतात आमदार होतो तेव्हा 2 कोटी मिळायचे, आता 20 कोटी मिळतात.
नशीबवान आहेत, नशीबवान आहेत. नगरसेवकांना 5 कोटी मिळत आहेत. सदा सरवणकर तर आमदार होते. नगरसेवकांना मी एक एक प्रस्ताव बघितलेत, कोणाला 40 कोटी पाहिजेत, कोणाला 90 कोटी रुपये पाहिजेत नगरसेवकांना. आम्ही आमदार भिका मागतोय, भिका. आम्हाला आमचं घर नाही बांधायचं हेच आम्ही लोकांसाठीच म्हणत असतो. 5,000चा वाल घ्यायला पैसे नाही आहेत. आणि स्मार्ट सिटीच्या नावाखाली रस्ते खोटी बिलं काढून 12-12 कोटी रुपयाचे रस्ते बनवलेत. कंप्लेंट आमच्यात लेखी, कोण लक्ष देते?
टोलेजंग इमारती होतात कुठेतरी त्याचा
ह्याच्यावरती बंदी आणली पाहिजे. मी स्वतः हायकोर्टात जाणार आहे की जर पाणी देऊ शकत नाही, जर ट्रॅफिक 3-3 तास जागेवर हलू शकत नाही, तर तुम्ही नवीन इमारतीच्या ओसी बंद करा, सीसी बंद करा, परमिशनच बंद करा. जोपर्यंत ठाण्याची पाणी व्यवस्था सुधरत नाही तोपर्यंत नवीन लोक आणता कशाला? आणि त्याच्यात क्लस्टरची नाटकं, क्लस्टर करा, क्लस्टर करा, क्लस्टर करा, म्हणजे काय, तर ह्यांचा एक बिल्डर आणणार, तो बिल्डरला 60 एकर जमीन देणार, त्याच्याकडनं करोडो रुपये. क्लस्टरचा सर्वे चालतो, त्या सर्वेसाठी एक सर्वेसाठी किती रुपये येतात? हे सर्वे करण्याचं काम जातं कुठल्या एजन्सीला? हा फक्त आणि फक्त भ्रष्टाचाराचा खेळ आहे क्लस्टर, म्हणजे होणार काहीच नाही. अजिबात 8,000 रुपये हेक्टरी मिळणार आहेत. 8,000 रुपये, 8,000 रुपये काय होणार आहे का शेतकऱ्याचं? 8,000 रुपये हेक्टरी तुम्ही मस्करी करता का शेतकऱ्यांची? उभी पिकं झोपली, तुम्ही टीव्हीवर बघितलं, पिकं वाहून गेली, शेतकऱ्याची टिंगल मस्करी करता मंत्रालयात बसून. आज तुम्हाला वेळ मिळतोय गावागावात जायला. कसाही असो, तो ओमराजे निंबाळकर पाण्यामध्ये पोहत पोहत लोकांना मदत करत होता.
कौतुक करायला पाहिजे असं धाडसी खासदाराचं.
सुप्रियाताई म्हणतात की ओला दुष्काळ अजून जाहीर करण्यात आला नाही.
कुठे गेलेला आहे? केलाच नाही. त्यांना दिसतच नाही ओलं काही. त्यांना मंत्रालयात सगळं सुख सुख दिसतं ना, त्यांना म्हणजे त्यांना गावागावात ओल आहे ते कळतच नाहीये.
पवार साहेब तेव्हा 72च्या दुष्काळाला पण गेले होते, त्यानंतर अनेक समस्या.
पवार साहेबांची तुलनाच होऊ शकत नाही हो. पवार साहेबांची कुठे तुलना करता? हेलिकॉप्टर चुकून कुठेतरी भरकटलं तर 4 दिवस त्याच एरियात राहिले का? ते तिथे गारपीट झाली म्हणून त्यांचं हेलिकॉप्टर खाली उतरवलं. गारपीट किती जोरात झाली हे बघण्यासाठी ते गेलेच नव्हते, ते तिथनं कुठेतरी दूरवर चालले होते, पण तिथे गारपीट आहे बघून ते तिथे उतरले आणि नंतर 4 दिवस त्याच एरियात राहून पूर्ण एरियाची पाहणी केली. ते पवार साहेब येतो, ते तुलनाच होऊ शकत नाही.
आता संजय राऊत म्हणतात की दाढीचे फोटो लावून काही मदत वाटली जाते, हा दुष्काळ, ओला दुष्काळ या ठिकाणी पडण्यात येईल.
कुठे कोणाचे?
दाढीचे फोटो लावून कुठेतरी मदत वाटली जाते, संजय राऊतांचं म्हणणं आहे.
अहो कोणाचेही फोटो लावा, पण मदत तर करा. फोटो कोणाचाही लावा, त्याच्याशी काय आम्हाला करायचंय? पण गोरगरीब लोकांच्याशी टिंगल तर करू नका. 8,000 रुपये हेक्टरी, कुंभमेळ्याला 14,000 कोटी रुपये आणि गोरगरिबांसाठी 2,000 कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी. म्हणजे शेतकरी तुमच्या काही कामाचाच नाही ना.
सर यांना सांग.